मित्रांनो, आपल्या AVINASH KUMAVAT या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण ग्रामरचा एक पुढचा जो भाग आहे मटेरियल नाऊन, त्या मटेरियल नाऊनबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो बघूया मटेरियल नाऊन म्हणजे काय. बघा मित्रांनो, मटेरियल नाऊन म्हणजे काय, तर एखाद्या मूळ पदार्थापासून जेव्हा आपण विविध पद्धतीच्या वस्तू किंवा पदार्थ बनवतो त्याला आपण मटेरियल नाऊन म्हणत असतो. आणि बघा, सामान्यतः हे जे मटेरियल नाऊन असतं ते एकवचनी म्हणजे सिंग्युलर त्याचा वापर आपण करत असतो. मग उदाहरणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण समजून घेऊया की मटेरियल नाऊन म्हणजे काय. आता या ठिकाणी बघा, मी दोन गोष्टी लिहिलेल्या आहे. पहिली आहे gold, okay, silver, iron, copper, aluminium, cotton, silk आणि वूल. या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर या सगळ्या सॉलिड फॉर्ममध्ये आहे, म्हणजे स्थायी रूपामध्ये आहे. तर पहिली महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या ज्या गोष्टी सॉलिड फॉर्ममध्ये आहे किंवा स्थायी रूपात आहे त्या आपल्या मटेरियल नाऊनमध्ये येतील. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा आहे, म्हणजे milk, honey, butter, sugar, okay, आणि अजून काही ज्या गोष्टी गोष्टी असतील ज्या आपण द्रव रूपात आहे, ज्याला आपण लिक्विड फॉर्म म्हणतो, द्रव द्रव रूपात आहे, या सुद्धा गोष्टी आपल्या कशामध्ये येतील, मटेरियल नाऊनमध्ये येतील. ओके, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि मटेरियल नाऊन हे नेहमी आपण कसं वापरतो, सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरत असतो. चला तर मग याच्या वापराचे जे काही नियम आहे ते नियम या नियम या ठिकाणी आपण समजून घेतले पाहिजे. तर पहिला नियम काय आहे की का मटेरियल नाऊन हे अनकाउंटेबल असतं. ठीक आहे, मटेरियल नाऊन हे काय असतं, अनकाउंटेबल असतं. आणि ज्या वेळेला आपण याचा वापर करतो ते नेहमी आपण काय वापरलं पाहिजे, तर सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरलं पाहिजे. जर या ठिकाणी उदाहरण लक्षात घेतलं तर उदाहरण या ठिकाणी बघा मित्रांनो, I bought gold. Okay, I bought gold. आता या ठिकाणी हा जो गोल्ड आहे, आता हा जो गोल्ड आहे या ठिकाणी सिंग्युलर फॉर्ममध्ये वापर केलेला आहे. ठीक आहे, कोणत्या फॉर्ममध्ये वापर केलेला आहे, सिंग्युलर फॉर्ममध्ये केलेला आहे. म्हणजे हे वाक्य आपल्याला या ठिकाणी बरोबर वाटतं. आणि नंतर दुसऱ्या पद्धतीचं जर वाक्य आपण या ठिकाणी घेतलं, I bought golds, okay, I bought golds, तर या ठिकाणी प्लुरल फॉर्म वापरलेला आहे, म्हणजे या ठिकाणी हे वाक्य आपल्याला चुकीचं समजतं, कारण आपण कधीही मटेरियल नाऊन हे प्लुरल फॉर्ममध्ये वापरत नाही आणि वापरायचं असलं तर त्याच्यामध्ये काही कंडिशन असतात तेव्हाच आपण ते वापरू शकतो. म्हणजे पहिल्या क्रमांकाचं वाक्य बरोबर आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचं वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे. दुसरा जर नियम आपण या ठिकाणी लक्षात घेतला, no a or an before them, म्हणजे याचा अर्थ असा की कोणतंही आर्टिकल, ठीक आहे, बऱ्याच वेळेला ए अन सारखे आर्टिकल आपण मटेरियल नाऊनच्या अगोदर वापरत नाही. उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया की बघा या ठिकाणी पहिलं उदाहरण आहे iron is a strong metal. ठीक आहे, iron is a strong metal, कुठेही आर्टिकलचा वापर झालेला नाही. ठीक आहे, म्हणजे उदाहरण या ठिकाणी बरोबर आहे नियमानुसार. जर दुसरं उदाहरण या ठिकाणी बघितलं, an iron is a strong metal. आता नियमानुसार या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणताही आर्टिकल ए अन सारखं आर्टिकल मटेरियल नाऊन सोबत आपण वापरत नाही.
ही महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. परीक्षेमध्ये आपल्याला याच्यावरच जास्त प्रश्न विचारले जातात आणि नेमकं आर्टिकल वापरून आपण त्या ठिकाणी आपलं वाक्य चुकवतो, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट काय, क्वांटिफायर्स. आता क्वांटिफायर सम, लिटल, मच यासारखे जे क्वांटिफायर असतात ते क्वांटिफायर आपण काय करत असतो, अ, वाक्यामध्ये, अ, या, अ, मटेरियल नाऊनच्या सोबतीला किंवा त्याच्या अगोदर आपण ते वापरत असतो. जसं या ठिकाणी बघा, I drank some milk. Okay, आता या ठिकाणी हे जे सम आहे हे काय आहे, quantifier. I drank some milk. Okay, हे नाऊनच्या अगोदर किंवा हे जे आपलं मटेरियल नाऊन आहे याच्या अगोदर आपण ते वापरू शकतो. शी, ओके, आता बघा शी गेव, ठीक आहे, या ठिकाणी काय आहे, she gave me, she gave me a piece of gold. आता याच्या या ठिकाणी सुद्धा आपण काय केलेलं आहे की जे मटेरियल, अ, जे क्वांटिफायर आहे, ठीक आहे, हे क्वांटिफायर आपण अगोदर वापरलेले आहे मटेरियल नाऊनच्या. दुसरी महत्त्वाची आता याच्या पुढची जी गोष्ट आहे किंवा जो नियम आहे काय आहे की सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट. जेव्हा आपण मटेरियल नाऊन वापरत असतो तेव्हा मटेरियल नाऊन हे आपण सब्जेक्ट म्हणून त्याचबरोबर ऑब्जेक्ट म्हणून सुद्धा आपण ते वापरू शकतो. जसं या उदाहरणामध्ये जर आपण लक्षात घेतलं, water is essential for life. आता हे वॉटर आपण या ठिकाणी सब्जेक्ट म्हणून वापरलेलं आहे. आणि जर पुढे आपण लक्षात घेतलं, she poured milk into the glass. आता या ठिकाणी हे मिल्क जे आहे ते आपण ऑब्जेक्ट म्हणून सुद्धा वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे चार पाच जे नियम आहे, ठीक आहे, तर हे नियम आपण लक्षात ठेवले तर मटेरियल नाऊन म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीने वापरायचं हे आपल्या चांगल्या, अ, चांगल्या लक्षात राहील आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा वापर अचूकतेनं करता येईल. जर आपले व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.